वेड हे प्रेमाचे भाग सात. गेल्या भागात आपण पाहिले की केतकी प्रियाला सांगते, अमोल म्हणत होता ती माझी वहिनी झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे ऐकून प्रिया सुखावते. खूप दिवसानंतर तिला खुश पाहून तिची आई देखील खुश होते. तिचे बाबा घरी लवकर येतात आणि सांगतात, प्रिया तुझ्यासाठी उद्या सरप्राईज आहे, उद्या कामावरून लवकर घरी ये. आता पाहू पुढे. दुसऱ्या दिवशी प्रिया सकाळी कामावर जाते. लिफ्टमध्ये तिला विनय दिसतो. दोघांची नजरानजर होते. प्रिया विनयला म्हणते, अमोल सर कसे आहेत? विनय, हो तो बरा आहे, लवकरच त्याला डिस्चार्ज देतील. प्रियाचं हृदय खरं तर जोर जोरात धडधडत असतं. काय बोलावं आणि काय नाही असं तिला होऊन जातं. तिथे विनय देखील विचाराच्या दुनियेत असतो. लिफ्टमधून दोघेही बाहेर येतात. तोच प्रियाची ओढणी विनयच्या वॉचमध्ये अटकते. प्रियाचं त्याच्याकडे लक्ष नसतं. ती पुढे पुढे चालत राहते. हा प्रकार केतकी दुरूनच पाहत असते. विनय तिला आवाज देतो. तो प्रियाला आवाज देतो तरी ती तिच्याच विचाराच्या तंद्रीत चालत असते. केतकीला हे सारं पाहून हसू येतं. ऑफिसमधील इतर सहकारी देखील हा प्रकार पाहून हसत असतात. विनय पुन्हा तिला आवाज देतो. ती ज्या वेगाने चालत असते तो त्याच वेगाने तिच्या पाठीपाठी चालत राहतो. तोही ऑफिसमधील सगळे त्या दोघांना पाहत आहे हे कळताच मान झुकवतो. आता आवाज देऊन प्रिया ऐकत नाही हे म्हटल्यावर तो पुढे जातो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. प्रिया मागे वळून पाहते तर विनयने तिच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तिला आश्चर्य वाटतं. तिला कळतच नाही की विनय असा का करत आहे. त्या क्षणाला ते विचार करते, हा प्रपोज वगैरे तर करणार नाही ना? असंही अमोल म्हणतच होता, वहिनी झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. अमोलचं ऐकून तर तो मला आज, आज असं सगळ्यांसमोर प्रपोज वगैरे तर करत नाही ना? तिचे हृदय जोर जोरात धडधड करू लागले. केसावर अलगद हात फिरवत बट मागे केली. जोरात श्वास सुरू असतात. तिच्या चेहऱ्यावर घाम आलेला असतो. विनय तिचा घामाजलेला चेहरा पाहतो आणि तोही विचार करू लागतो. आता तर लिफ्टमध्ये एकदम नॉर्मल होती आणि लगेच घाम आला. तो हात पुढे करतो आणि तिची ओढणीचा धागा वॉशमध्ये फसला आहे दाखवतो.
विनय अलगद वॉचमधून तिची ओढणी काढतो. विनय म्हणतो, सॉरी प्रिया, ॲक्च्युली मी तुला दोनदा आवाज दिला पण तरी तुझं लक्ष नव्हतं म्हणून मी तुझ्या खांद्यावर हात ठेवला. Sorry for that. स्वतःची ओढणी खांद्यावर नीट ठेवत ती म्हणते, it's okay Vinay, काही हरकत नाही. दोघेही आपल्या डेस्कवर निघून जातात. प्रियाला स्वतःच्या विचारांवर खूप हसू येऊ लागते. काय काय विचार करू लागले आहे मी. ह्या विनयने तर मला अगदी वेड लावला आहे. मी वेगळ्याच दुनियेत वावरत आहे. प्रिया लाजतच चेअरवर बसते. केतकी म्हणते, काय मॅडम, आत्तापासूनच सात फेऱ्यांची प्रॅक्टिस सुरू केलेली दिसते. प्रिया गालातल्या गालात फक्त हसत असते आणि केतकी मात्र तिला चिडवायची एकही संधी सोडत नाही. प्रिया लॅपटॉपचं बटन दाबत म्हणते, केतकी बाळा, कामाकडे लक्ष दे. केतकी, मी कामाकडेच लक्ष देत होते, पण आता विनय आणि तुझी केमिस्ट्री बघून कामाकडून लक्षच बाजूला झालं आहे. माझंच काय तर सारे ऑफिसची लोक तुमच्याकडे पाहत होते. प्रिया जोरातच ओरडली. काय? केतकी म्हणाली, हळू प्रिया, किती जोरात ओरडत आहेस. प्रिया म्हणाली, केतकी प्लीज ना, गंमत नको करू. खरंच सगळे आम्हा दोघांना पाहत होते का? केतकी म्हणाली, आता इतका सुंदर नजारा बघणं कोण सोडेल बरं. प्रिया अगदी काकुळतीला येत म्हणाली, केतकी सांग ना, गंमत नको करू प्लीज. प्रियाचा केविलवाणा चेहरा पाहून केतकीला तिच्यावर दया आली. आधीच टेन्शनमध्ये होती हे पाहून केतकी म्हणाली, नाही ग, गंमत केली, कोणाचेच लक्ष नव्हतं आणि इतक्या सकाळी सगळे स्वतःच्या कामात व्यस्त होते. प्रिया म्हणाली, कशी आहेस ना तू, माझा पाय खेचायची एकही संधी सोडत नाहीस बघ. केतकी म्हणाली, प्रिया ते जाऊ दे, पण आज विनयने चक्क तुझ्या खांद्यावर हात ठेवला, कुछ तो गडबड है प्रिया. प्रिया म्हणाली, काहीही गडबड नाही ग, त्याच्या वॉशमध्ये माझी ओढणी अडकली होती आणि माझं लक्ष नव्हतं म्हणून त्याने खांद्यावर हात ठेवला. ओ, तर असं आहे, तुझं लक्ष कुठं होतं? विनयकडेच ना? केतकी पुन्हा तिला चिडवायला लागली. प्रिया लाडाने दटावतच तिला म्हणाली, तू काम करणार आहेस की नाही? गप्प बस आणि काम कर, आता पुरे झालं. बरं, आता मी गप्प बसते, पण एक शेवटचं बोलते हा, आणि महत्वाचं बोलते. प्रिया, केतकी, मी गप्प बस म्हटलं तरी तू गप्प बसणार नाही, इतकीही तू गुणी नाही. बोल पटकन.
प्रिया, मला काय वाटतं माहीत आहे का, हे जे सगळं होतंय ना, अमोलचा अपघात, आपण हॉस्पिटलमध्ये जाणं, तुझं अमोलला रक्तदान करणं, विनयच्या वॉशमध्ये तुझी ओढणी अटकणं वगैरे सर्व काही नियती घडवून आणते आहे. तुझी आणि विनयची जवळीकता वाढावी ह्याच्यासाठीच. केतकी फार विचारपूर्वक बोलत होती आणि तिच्या चेहऱ्यावर गंभीरता होती. प्रियालाही ते पटलं. खरं तर किती दिवसापासून ती देखील नाराज होती आणि हे सगळं इतक्या लवकर असं घडलं. प्रियाने होकारार्थी मान हलवत तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. केतकी पुढे म्हणाली, प्रिया, आता तुला विनयच्या जवळ येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मी तुझ्यासाठी फार खुश आहे. सगळं काही तुला हवं तसं होत आहे प्रिया. प्रिया केतकीचा हात घट्ट पकडत म्हणाली, केतकी, खरंच मलाही हे सगळं होत आहे ह्याच्यावर विश्वासच बसत नाही. इतके दिवस विनयचं माझ्याशी वागणं अगदी फॉर्मल होतं. खरं तर आत्ताही आहे, पण कालपासून असं मला वाटत आहे की आता सर्वच बदलणार आहे. मी शब्दात नाही सांगू शकत मला काय वाटतंय, पण इतकंच वाटतंय की विनयला माझ्या मनात त्याच्याविषयी जे प्रेम आहे त्याची नक्की जाणीव होत आहे आणि खूप सकारात्मक वाटत आहे. आतूनच विनयच्या बाबतीत असं वाटतं की तो माझ्या आयुष्यात येईल. हे सर्व बोलत असताना प्रियाचे डोळे अगदी काठोकाठ भरून आले होते. केतकीने रुमालाने तिचे डोळे पुसले आणि म्हणाली, वेडाबाई, आता रडायचे दिवस संपले. आता खरंच तुझ्या आयुष्याच्या एका सुंदर पर्वाला सुरुवात होणार आहे. असं आता रडत राहायचं नाही हा. प्रिया म्हणाली, केतकी, हे दुःखाचे अश्रू नाहीत, हे सुखाचे अश्रू आहेत. मी खरंच खूप खुश आहे. केतकी म्हणाली, बालिके, तू नेहमी अशीच खुश राहा. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. तथास्तु. प्रिया खळखळून हसू लागली आणि म्हणाली, माता राणी केतकी, आता आपण कामाकडे लक्ष देऊया. नाहीतर आपल्या बॉसची नजर आपल्यावर असं गप्पा मारताना पडली तर आपलं काही खरं नाही हा. केतकी म्हणाली, आता फक्त एक शेवटचं बोलायचं आहे, ते बोलल्याशिवाय माझं कामात लक्ष लागणार नाही. प्रिया म्हणाली, हे शेवटचं हा. केतकी म्हणाली, आज तू खूप सुंदर दिसत आहेस ड्रेसवर. आज चक्क ड्रेस घालून आलीस. प्रिया म्हणाली, thanks dear. अगं आई म्हणाली, खूप दिवस झाले ट्रेडिशनल काही घातलं नाही म्हणून आज ड्रेस घातला.
केतकी, त्यानिमित्ताने आज किती छान इन्सिडेंट झाला बघ. बरं झालं ड्रेस घालून आली आणि खास करून ह्या ओढणीचे तर आभार मानायला पाहिजेत. प्रिया, केतकी झालं बोलून, आता काम करूया. दोघेही कामात व्यस्त झाल्या. दिवस कसा निघून गेला समजलंच नाही. प्रिया विचारांच्या तंद्रीत होती. विनय इतक्या जवळ आज पहिल्यांदाच आला होता. त्याचा स्पर्श अजूनही तिला रोमांचित करत होता. केतकी आणि प्रिया दोघेही ट्रेनने घरी जायच्या. पण आज प्रिया केतकीला म्हणाली, केतकी आज मी डायरेक्ट कॅब बुक करून जाते हा, घरी लवकर जायचं आहे. केतकी म्हणाली, लवकर जायचं आहे? काही खास? तुला सांगायचं राहून गेलं. बाबा काल म्हणत होते काहीतरी सरप्राईज आहे. केतकी म्हणाली, काय सरप्राईज असेल ते मला उद्या नक्की सांग. प्रिया म्हणाली, हो सांगते. केतकीने प्रियाला पुन्हा आवाज दिला आणि म्हणाली, प्रिया उद्याही ओढणीवाला ड्रेस घालून ये. प्रिया गालात हसली आणि निघून गेली. क्रमश. कथालेखन अश्विनी ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर खरंच कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.